श्रीराम नवमी पिंपळनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरी. पिंपळनेर येथील रामनगर स्थित पुरातन राम मंदिरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पहाटे 5 वाजेपासून रामधून, हनुमान चालिसा, भजन असे विविध कार्यक्रम झालेत. त्यानंतर दुपारी 12 वाजेला मंदिराचे मुख्य पुजारी सर्वेश्वर दास महाराज यांनी महापूजा करून श्रीराम जन्मोत्सव साजरा केला. यावेळी पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी लोटली होती. त्यानंतर रामनगर नवयुवक मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व भक्तांना थंडगार मठ्ठ्याचे वाटप करण्यात आले. सायंकाळी 5 वाजेला रामनगर नवयुवक मित्र मंडळातर्फे सजविलेल्या रथातून श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा सजीव देखाव्यासह भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेचे उद्घाटन मंदिराचे पुजारी महंत सर्वेश्वरदास महाराज यांनी नारळ वाढवून केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पिंपळनेरचे माजी उपसरपंच योगेश नेरकर, विजय गांगुर्डे, संभाजी अहिराव, निलेश कोठावदे, प्रतिभा चोरे, PSI उपस्थित होते. मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी रथ व शोभायात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले व विविध मंडळांकडून भक्तांना थंडगार सरबत, ज्यूस वाटप करण्यात येत होते. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी श्रीरामाच्या जयघोषाने शहर दणाणून गेले होते. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश खैरनार, हेमंत सोनवणे, अभिषेक आढे, दीपेश पाटील, चंद्रकांत चौरे, हरीश जगताप व रामनगर नवयुवक मित्र मंडळाचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतलेत.
सर्वप्रथम जय श्रीराम. समस्त हिंदू बांधवांना श्रीरामनवमी उत्सवच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यंदाही सालाबादाप्रमाणे श्रीराम मंदिर पिंपळनेर येथे श्रीराम लल्ला यांचा जन्म उत्सव आनंदात साजरा करण्यात आलेला आहे. तसेच रामनगर नवयुवक मित्र मंडळातर्फे यंदाही दरवर्षीप्रमाणे मठ्ठा वाटपाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडलेला आहे. तरी पुनश्च एक वेळा सर्व हिंदू बांधवांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच दर श्रीरामनवमीला आपली श्रीरामनवमी उत्सव समिती पिंपळनेर, रामनगर नवयुवक मित्र मंडळ पिंपळनेर यांच्या वतीने भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात येते. यंदाही ती आयोजित केलेली आहे. ठिकाण श्रीराम मंदिर, रामनगर, पिंपळनेर. जय हिंद.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.